manoj jarange patil यांच्या मागण्या व आंदोलनाची आधुनिक तरतूद. उपोषण आणि मार्च सप्टेंबर 2023 अंतरवाली सराटी गावात उपोषण सुरू केले. जानेवारी 2024 जालनापासून मुंबईतील आझाद मैदानापर्यंत मोर्चा काढला. मराठ्यांना ओबीसी कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना 27% आरक्षण मिळावे अशी मागणी. हे आंदोलन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी संवादातून थांबवले गेले. आरक्षण सुनिश्चित करण्याचं आश्वासन त्यांनी दिले. manoj jarange patil यांनी अनेक वेळा देवेंद्र फडणवीस यांच्यावर तीव्र टीका केली आणि आरक्षण आंदोलन राजकीय धोरणावर आधारित तरतूद आणि कुठेतरी परंतु कुठेतरी राजकीय करिअर संपणार असा ओके अद्याप माझ्या माहितीत नाही असं त्यांनी संबोधलं. आणि जरांगे पाटील यांनी जोपर्यंत फडणवीस आहे तोपर्यंत मराठा समाजावर अन्याय होत राहणार अशी टीका केली. देवेंद्र फडणवीस मराठा प्रभाव संपवून इच्छितात असे आरोप स्मार्टली ऐकले गेले आणि अनेक आंदोलनात त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयाच्या धोरणांवर आरोप केले आहेत. या करिअर संपणार हा शब्द प्रयोग कुठेतरी दिसत नाही असंही आपल्याला संबोधतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला लवकरात लवकर त्यांनी तरतूद करून द्यावी, नाहीतर आता मुंबईला जर manoj jarange patil 29 ऑगस्टला निघणार आहे तर आपल्यालाही कळेल की कशा प्रकारे.